आम्हाला त्याच्यामध्ये पारदर्शकता पाहिजे याबद्दल डॉक्टर दुमत असेल तर तुमच्या मनामध्ये काय नाही. पण जर कोणी सरकारी यंत्रणा त्याच्यामध्ये छळण्याचा प्रयत्न करत असेल, त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर ते पण अन्यायकारक आहे. आणि म्हणून त्या मीटिंगमध्येच आपण चर्चा करू किंवा काय तुम्ही पण काही गोष्टी हे करा, विचार करा किंवा हे केलं तर तुम्ही दोन्ही बाजूचा विचार करा. ज्यावेळेस राज्यकर्ते म्हणून आम्ही काम करत असतो त्यावेळेस जे डेलिगेशन येतं त्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांच्या बद्दल पण आम्हाला विचार करावा लागतो. परंतु त्याचबरोबर सांध्यापासून बांध्यापर्यंत maharashtra राज्य डोळ्यासमोर ठेवून तिथं आम्ही पुन्हा डेलिगेशनला मदत करत असताना त्या मोठ्या वर्गाला कुठं अन्याय करतो असंही डॉक्टर साहेब आम्हाला करून चालत नाही. म्हणून त्याबद्दलच आपण नोंद घ्यावी. नवीन एजन्सी येऊ दिली जात नाही आणि त्याच्यामध्ये कुणी एकच व्यक्ती तुम्हाला छळण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामध्ये नवीन एजन्सी आली पाहिजे आणि मदत झाली पाहिजे. त्याबद्दल पण काय करावं लागेल, जरी ती बारामतीला काम करणारी व्यक्ती असली तरी आपलं इंदापूर, आपलं दौंड, आपलं बारामती असं इतकं वाढलंय, त्याकरता एकाची मक्तेदारी, मोनोपॉली हे अजिबात असता कामा नये. मग ते त्यांना पाहिजे तसे दर लावतात वगैरे, या मताशी मी 100% डॉक्टर तुमच्या सहमत आहे. त्याहीबद्दल ते जर वैद्यकीय शिक्षणकडे असेल तर मी त्या सचिवाला आदेश देईन, ते जर सार्वजनिक आरोग्य विभागाकडे असेल तर त्यांच्याकडे देईन, यदा कदाचित ते सेंट्रलच्या हातामध्ये असेल तर तिथं आपण पाठपुरावा करू. कारण आता आमची पण या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना मोदी साहेब असतील, अमित भाई शहा असतील, या सगळ्यांच्या ओळखी झालेल्या आहेत. अनेक तिथले खालचे पण इतर सहकारी मंत्रिमंडळातले ते पण आमच्या ओळखीचे आहेत आणि त्याच्यामुळं इथं मी तुम्हाला मदत करू शकतो. बॉम्बे नर्सिंग होम या ॲक्ट जो आहे त्याच्यात ते नूतनीकरण दर 3 वर्षांनी, ते पण अन्यायकारक आहे. 3 वर्ष काय बघता बघता होतात आणि पुन्हा तीच कागदपत्र गोळा करायची, तेच सगळं त्रास हा आपल्याला घ्यायचा आणि ते नूतनीकरण करायचं. त्याच्यामध्ये 5 वर्षाकरता का 7 वर्षाच्या करता आपण ते बघू, पण हे निश्चितपणे 3चं आपण वाढवून त्या ठिकाणी देऊ. त्याच्यामध्ये गैरप्रकार पण होत आहेत, ते तुमचं म्हणणं थांबले पाहिजे आणि ती मुदत नूतनीकरणाची वाढवली पाहिजे. हे डॉक्टर आम्हाला सगळ्यांनाच पटण्यासारखं आहे. आणि काय आपण एकमेकाशी भेटल्यावरच आपल्याला गोष्टी कळतात की काय प्रश्न आहेत, काय अडचणी आहेत. आम्ही तर राज्य सरकारमध्ये काम करत असताना एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीसजी, मी आणि आमचे सगळे सहकारी मित्र मिळून जास्तीत जास्त लोकाभिमुख निर्णय, परंतु ते कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसणारे, आणि त्याच्यातनं कुठेतरी शिस्त राहणार आहे, त्याच्यातनं कुणावरही अन्याय होणार नाही, त्रास होणार नाही, असा आमचा दृष्टिकोन असतो. पण कधी कधी काही गोष्टी चुकून राहून गेलेल्या असतील, आम्ही पण माणसंच आहोत. त्याच्यामुळं मी नेहमी maharashtra ला सांगतो, बाबांनो, जे काम करतो तो चुकतो, काम करत नाही तो बिनचुकच असतो, कामच करत नाही तर चुकायचा प्रश्न येईल कुठं. अशा प्रकारे हे जे काही आपण इथं मला अडीअडचणी सांगितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आमचे दत्तामामा आहेत, आमचे यशवंत माने आहेत, त्यांनी पण मला हे सगळं संपल्यावर डॉक्टरांशी, कल्पनाताईंशी, कमलाकांतजींशी, आमच्या अविनाशजींशी आणि डॉक्टर राम अरणकरजी, त्यांच्या नावातच राम आणि आज RamNavami आहे, त्याच्यामुळं त्यांच्याशी असे प्रतिभाताई जे कोणी तुमचे संबंधित असतील त्यांनी ते सगळ्या गोष्टी मला करून टिपण करून द्या, नोट करून द्या आणि मी तिथं पुढे जाण्याचा प्रयत्न करेन. डॉक्टर मगाशी बोलत असताना कल्पना त्यांनी सांगितलं की बाबा बारामतीच्या महिला हॉस्पिटल जे आहे त्याच्याबद्दल त्यांनी थोडं चांगले उद्गार काढले. मी आपल्याला सांगेन की मी आता maharashtraमध्ये गेल्या 32-33 वर्ष काम करतो. तुम्ही काही लोकांनी 91 साली मला मतदान देखील केलं असेल, कारण त्यावेळेस मी खासदारकीला उभं होतो. माझ्या इंदापूर तालुक्यातनी प्रचंड मताधिक्य मला दिलेलं होतं, परंतु काही राजकीय घडामोडी अशा घडल्या की पंतप्रधान नरसिंहरावजींनी मला सांगितलं की अजित, पहिला विश्वासदर्शक ठराव माझा पास झाल्यानंतर तुला राजीनामा द्यायचा आहे आणि तू आमदारकीला उभं राहायचं आहे. ते राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष असल्यामुळं शेवटी अध्यक्षाचा निर्णय हा मान्य करावा लागतो आणि त्या प्रकारे त्या गोष्टी घडल्या. त्या खोलात मी आता जात नाही, कारण त्याला 32-35 वर्ष झालेली. पण मला या संदर्भामध्ये एवढंच सांगायचं आहे की मी बारामती गेले अनेक वर्ष काम करत असताना खूप काही सुधारणा, खूप काही विकास, सर्वांगीण विकास ह्या गोष्टी केलेल्या आहेत. हे त्रिवार सत्य आहे. माझी करण्याची धमक आहे, माझी करण्याची ताकद आहे. मी विकास कामं करणारा माणूस आहे आणि आज देखील मी नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर गेलोय, त्याचं कारण एक विकासाभिमुख नेतृत्व, विकास पुरुष म्हणून मी मोदी साहेबांच्याकडे त्या ठिकाणी पाहतो. माझ्या पण राजकीय जीवनामध्ये अनेक पंतप्रधानांना अलीकडच्या काळामध्ये मी पाहिलेलं आहे, म्हणजे साधारण PV नरसिंहरावजींच्या पासून, कारण तिथं पार्लमेंटमध्येच मी होतो तेव्हापासून आजपर्यंत जे पंतप्रधान त्यांनी त्यांनी आपापल्या परीनं आपल्या भारताचा एवढा मोठा सगळा भार उचलण्याचं काम केलं. 18 पगड जातीला, बारा बलुतेदारांना सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण कामाच्या बद्दल धाडसाने निर्णय घेणारी पण काही माणसं असतात, त्याच्यातून तुमच्या माझ्या देशाचा नावलौकिक वाढवणारे पण काही पंतप्रधान असतात. आपल्याकडं आजूबाजूची राष्ट्र वाकड्या नजरेने बघायची, त्यांचाही चोख बंदोबस्त करणारे प्राईम मिनिस्टर असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी मला मोदी साहेबांच्या भावना, मी देखील मोदी साहेबांना सुरुवातीच्या काळामध्ये विरोध करत होतो, तुम्ही पण सगळ्यांनी तो पाहिलेला आहे. पण डॉक्टर मित्रांनो, आजचा माणूस सारखा सारखा त्या ठिकाणी आपल्याला मिळू शकत नाही. आज ज्या पद्धतीनं आपले नॅशनल हायवे झाले, अनेक मंत्रिमंडळ गेली ना, परंतु त्यांच्या 10 वर्षाच्या काळामध्ये झालेले नॅशनल हायवे, त्यांच्या 10 वर्षाच्या काळामध्ये झालेले विमानतळ, विमानतळाची टर्मिनल, त्या 10 वर्षाच्या काळामध्ये झालेले पोर्टचे विकास, पोर्टचा बंदर, त्याचबरोबर मेट्रो, त्याचबरोबर बुलेट ट्रेन, त्याचबरोबर वंदे भारत ट्रेन, हे जे काही झाले किंवा अटल सेतूसारखे ब्रिजेस, मोठे मोठे टनेल, अटल टनेलसारखे जम्मू काश्मीरच्या परिसरामध्ये तिथं दळणवळणाचं जे साधन उपलब्ध करून दिलं, मोठ्या प्रमाणावर हवाई वाहतूक ही आपल्याकडे सुरू झाली. असे अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर जगात आपण पोहोचलो होतो, ती त्यांना ती 3ऱ्या क्रमांकावर आणायची. अशा खूप काही गोष्टी मी तुम्हाला त्या बाबतीमध्ये सांगू शकेल. विशेषतः आयुष्यमान भारत योजना 5 लाखापर्यंत विमा आम्ही पण ती केली राज्यामध्ये, परंतु केंद्राने पण तो करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्या संदर्भात 70 वर्षाच्या वरील वृद्धांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ देण्याच्या बद्दलचा निर्णय आणि त्याच्यात इतर खूप काही गोष्टी आहेत की ज्या शेतकऱ्याच्या उपयोगाच्या आहेत, बेरोजगारांच्या व्यवसाय करण्याच्या दृष्टिकोनातून मुद्रा लोनच्या बद्दलचे घेतलेले निर्णय असेल, त्याच्यामध्ये अशा अनेक गोष्टी, 3 कोटी लोकांना घरं देण्याच्या बद्दलचा महत्वाकांक्षी कार्यक्रम असेल, त्याच्यामध्ये तृतीय पंथीयांना देखील आयुष्यमान भारत योजनेमध्ये आणण्याच्या बद्दलचा निर्णय आता जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलेला असेल, कारण त्या तृतीय पंथींना पण जगण्याचा अधिकार आहे आणि त्यांनाही मदत त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि अशा प्रकारे खूप काही गोष्टी नवीन पण त्यांना करायच्या. परवा 90 वर्ष रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला झाली, त्यावेळेस ते मुंबईला एक कार्यक्रम झाला, ते होते, प्राईम मिनिस्टर होते, मी होतो, देवेंद्रजी होते, CM होते.
त्याच्यामध्ये निर्मला सीतारामन होत्या, RBI governor होते. त्यावेळेस पण एवढा महत्वाचा क्राऊड समोर बसलेला होता. मुकेश अंबानी, महिंद्रा आणि महिंद्रा, सगळे टॉपचे इंडस्ट्रीज तिथं बसलेले होते. आपल्या आर्थिक क्षेत्रातले सगळे मान्यवर बसलेले होते. आणि त्यावेळेस पण त्यांनी सांगितलं की मी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहे आणि ती झाल्या झाल्या मला पहिल्या 100 दिवसामध्ये आणखीन काही महत्वाच्या गोष्टी करायच्या. कधी 10 वर्षामध्ये कुठली सुट्टी घेतली नाही, कधी दिवाळीला कुठं बाहेर गेले असं झालेलं नाही, जवानांना जाऊन भेटणं, त्यांच्या दिवाळी साजरी करणं, अशा सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. ठीक आहे, आता मतांतर असू शकतं, वैचारिक भूमिका वेगवेगळी अनेकांची असू शकते. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तो अधिकार तुम्हाला मला सगळ्यांना दिलेला आहे, त्याचा वापर आपल्या भारतातली सगळी जनता करते. पण वैद्यकीय क्षेत्रातल्या मान्यवरांनो, एक त्रयस्थ भारतीय नागरिक म्हणून तुम्हाला एका बाजूला नरेंद्र मोदी साहेब यांचा चेहरा प्राईम मिनिस्टर म्हणून, दुसऱ्या बाजूला आज कुठलाही चेहरा नाही तरी धरू आपण राहुल गांधी म्हणून त्या प्राईम मिनिस्टरचे उमेदवार म्हणून, काय परिस्थिती आहे, काय आतापर्यंत त्यांचं वेगवेगळ्या पद्धतीनं जे काम झालं, वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी जी भूमिका मांडली, गेले 500 वर्ष त्याच्यामध्ये रामाचं मंदिर झालेलं नव्हतं, बरेच वर्ष सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु ते राम मंदिर अनेकांचा एक स्वप्न होतं, ते पूर्ण करण्याचं काम त्यांनी केलं. खूप काही गोष्टी मला सांगण्यासारख्या आहेत. आणि माझी दुसरी विनंती आहे तुम्हाला की मी तुमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, मी राज्याचा अर्थमंत्री आहे, मी उपमुख्यमंत्री आहे, आम्ही महायुतीचं सरकार चालवतोय. मी इतके दिवस माझ्या परीनं सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. दत्तामामा असेल, यशवंत माने असतील, त्यांनी पण ज्या ज्या गोष्टी मला सांगितल्या त्या त्या देण्याच्या बद्दल मी यशस्वी होऊ शकलो. मी आत्ताही सरकारमध्ये गेलो, ते कामाकरता सरकारमध्ये गेलो. मी सत्तेला हबासलेला माणूस नाहीये. मी अनेक वर्ष अनेक पदं, मी 5 का 6 वेळेला उपमुख्यमंत्री पद स्वीकारलेली आहेत. माझं रेकॉर्ड मला नाही वाटत कुणी पुढं तोडेल अशा पद्धतीची, कारण 6-6 वेळेला उपमुख्यमंत्री व्हायला तेवढ्या वेळेला निवडून पण यायला पाहिजे. अलीकड काम नाही केलं की लोक म्हणतात चला याला पाठवा बाजूला पार्सल आणि दुसऱ्याला घ्या. त्याच्यामुळं मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की ही उद्याची निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. 65% भारतीय वासियांना वाटतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावे. आम्ही जो उमेदवार महायुतीचा दिलेला आहे ते नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्याच्या करता आम्ही तिथं पाठवतोय. त्याच्यामुळं तुम्ही म्हणाल मग तसं झाल्यावर काय होईल? गेल्या 10 वर्षामध्ये मीच मागच्या आत्ताच्या खासदारांना मतं मागण्याच्या करता यायचो, पण मी बघितलं 10 वर्षामध्ये कुठलंही सेंट्रलचं काम बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आलं नाही, माझ्या इंदापूर मतदारसंघामध्ये मंजूर होऊन आलं नाही. कारण सतत जर तुम्ही सत्तेवर असणाऱ्या प्राईम मिनिस्टरवर टीकाच करत बसला तर तुमची कामं कशी होणार, तुमच्या लोकसभा मतदारसंघाला मदत कशी होणार? आणि मी ज्या राज्य सरकारचा प्रतिनिधी आहे तिथं 6 लाख कोटीचं बजेट माझ्या हातामध्ये आणि दरवर्षी 10% वाढ होते. एवढ्यामध्ये आम्ही आता या सगळ्या सुधारणा करतोय. स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढलेलं आहे. आपल्या इंदापूरमध्ये देखील खूप काही गोष्टी आपल्याला अजून करायच्याच, काही बऱ्याचशा झाल्या परंतु अजून करायच्याच. त्याच्यामध्ये अजून काही वेगवेगळ्या प्रकारचे हॉस्पिटल, त्याचा उल्लेख मगाशी आमच्या डॉक्टरांनी केला, अविनाशजी पानगुडेंनी, त्याबद्दल पण मी त्याच्यात मदत करू शकतो. सेंट्रलच्या पण अनेक योजना आहेत, त्याच्यामध्ये कामगारांच्या करता पण हॉस्पिटल करता खूप मोठा निधी, हजारो कोटी रुपयाचा निधी तिथं आहे. मी मध्ये माझे एक जण ओळखीचे झाले, मी बारामतीमध्ये एक हॉस्पिटल MIDC मध्ये मंजूर करून आणलेलं आहे. तशा पद्धतीनं आपल्याला तुम्हाला सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊन बऱ्याच काही गोष्टी करता येतील आणि ते करण्याची निश्चितपणे महायुतीमध्ये काम उभे असणाऱ्या उमेदवारांची क्षमता आहे. आणि त्याकरता मी राज्य सरकारतर्फे देखील तुम्हाला त्या बाबतीमध्ये मदत करील आणि सेंट्रलकडनं देखील मदत करील. दत्तामामा पण तिथं पाठपुरावा करतील, बाकीचे पण हर्षवर्धन पाटील असतील ते पण आमचे महायुतीचे घटक झालेले आहेत. आमच्या राज ठाकरेंनी पण आम्हाला बिनशर्त पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे. मग सदाभाऊ खोत असतील, त्याच्यामध्ये इतर आमचे सहकारी कवाडे साहेब असतील, आठवले साहेब असतील, या सगळ्यांनी पण त्याच्यामध्ये पाठिंबा दर्शवलेला आहे. आणि म्हणून डॉक्टर मित्रांनो, माझ्या बंधू भगिनींनो, आपण या उद्याच्या काळामध्ये आपण जर करायचं म्हटलं तर मी खूप काही काम करू शकता. येणाऱ्या पेशंटला सहज बोलता बोलता पेशंट जर माणूस खरं कुणाशी बोलत असेल ते डॉक्टरशी बोलत, कारण त्याला त्याच्या काय नक्की वेदना होतात ते डॉक्टरला सांगितल्याशिवाय त्याच्यावर उपचार नीट होत नाही. त्याच्यामुळं त्या वेदना समजून घेत असताना थोडंसं काय रे कसं चाललंय काय मला तरी त्याने आमचं नाव घेतलं तर त्याला खूप चांगली वागणूक द्या, त्याने जरा दुसरं नाव घेतलं की असं इंजेक्शन टोचा, सॉरी माफ करा.
तसं म्हटलं मला म्हणायचं नाही, पण माझी विनंती आहे की तुम्ही करू शकता. मी खरंच सांगतो डॉक्टर मंडळींनो, मी कामाचा माणूस आहे. मगाशी डॉक्टरांनी जसा उल्लेख केला, मी असंच भरत शेठकडे बसलो होतो आणि ते बोलता बोलता म्हणाले की दादा, आमचा तो करमाळा आणि इंदापूरला जोडणारा पूल खूप महत्वाचा आहे, पण प्रचंड खर्चिक आहे, म्हणून त्याच्यामध्ये कुणी अजून धाडस दाखवलं नाही. पण हे जर झालं तर आमच्या सगळ्याच वेगवेगळ्या क्षेत्राला त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा होणार आहे. आमची बाजारपेठेला तर चांगल्या पद्धतीनं एक उठाव येईलच, बाजारपेठ आमची गतीनं पुढे जाईल, परंतु आमचे डॉक्टर असतील, आमचे वकील असतील, आमचे आर्किटेक्ट असतील, आमचे CA असतील, सगळेच वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे लोक, त्यांना पण त्याचा फायदा होणार आहे. डॉक्टर मित्रांनो, खोटं नाही सांगत, तिथल्या तिथं मी फोन लावला आणि अधिकाऱ्यांना सांगितलं की मला याचं प्लॅन एस्टिमेट पाहिजे. 382 कोटी का काहीतरी झालं. माझं अधिवेशन होतं, मी अधिवेशनामध्ये माझ्याकडे ज्यावेळेस फायनल सहीला आलं त्यावेळेस तिथं त्या पुलाचं नाव आणि ती किंमत तिने टाकून सही केली. मित्रांनो, वाढप्या ओळखीचा असला तर कितीही वाढता येतं, आणि मी वाढप्या म्हणून आता तुमच्या समोर आहे. तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला साथ देईन. मी शब्दाचा पक्का आहे, मी तुमच्याशी संपर्क ठेवीन. मी जरी इतके दिवस की बाबा ते आता काम करतायत, आपण कशाला मध्ये लुडबुड करायची, मी ज्याला संधी देतो, तुम्ही यशवंताला विचारा, कधी मी त्यांनी काम काय असेल ते मला सांगायचं, दत्तानी काम काय असेल ते मला सांगायचं. आणि मला असं वाटलं की हे मी जर त्यांना सुचवलं तर त्यांची लोकप्रियता, त्यांचा एक तिथल्या जनतेच्या मध्ये एक त्यांच्या नावाला अधिक सपोर्ट होईल, तर त्या गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण बाकीच्या बाबतीत मला लुडबुड करण्याची काही सवय नाही. आणि आता आपला सोलापूर रोड पण पलीकडनं जवळनं गेलाय, बऱ्याच गोष्टी आपल्याला अजून करायच्यात. मी सांगायचं म्हटलं तर वेळ कमी पडेल, पण मी आपल्याला विश्वास देतो की आत्तापर्यंत 10 वर्ष तुम्ही एका खासदारांना निवडून दिलं, त्यावेळेस महायुतीच्या खासदाराला तुम्ही 5 वर्षाच्या करता निवडून द्या. इंदापूरच्या वैद्यकीय क्षेत्रातल्या मान्यवरांनो, मी दाव्याने सांगतो, त्यांच्या कारकिर्दीपेक्षा तुम्ही जर महायुतीचा उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून निवडून दिला आणि तुमच्या सहकाऱ्यांना पण तुम्ही तशा पद्धतीची विनंती केली आणि त्याच्यात आपण चांगल्या पद्धतीने यशस्वी झालो तर ही उद्याची 5 वर्षाची कारकीर्द त्या खासदाराची आजपर्यंत अजित पवार सहित जेवढे खासदार होऊन गेले त्याच्यापेक्षा उजवी आणि विकासाची असेल, आणि ते म्हणजे मोदी साहेबांच्या मदतीमुळं, आमच्या महायुतीच्या सरकारच्या मदतीमुळं. त्याबद्दलची पण ग्वाही मी आपल्याला सगळ्यांना देतो. मग पाण्याचे विण्याचे तर अनेक प्रश्न माझ्या देवेंद्रजी, एकनाथराव शिंदे आम्ही ते त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. सेंट्रलचा पण पैसा त्याच्यामध्ये आणावा लागतो आणि त्याकरता बऱ्याच काही गोष्टी ह्या कराव्या लागतात. आणि त्यामध्ये तिथं त्यांना पाठिंबा देणारा खासदार माझ्या शिरूर लोकसभा, माझ्या मावळ लोकसभा, माझ्या बारामती लोकसभा, माझ्या पुणे लोकसभा या भागातनं गेले तर निवडून गेले तर तिथं एक चांगला पुणे जिल्ह्याला पण फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, हीच खात्री मला आपल्याला सगळ्यांना द्यायची होती. आणि म्हणून जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार न करता माझ्या वैद्यकीय क्षेत्रातल्या मान्यवरांनो, ही निवडणूक भावकीची किंवा गावकीची निवडणूक नाही, ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. त्याच्यामध्ये गेले 10 वर्ष केलेली त्यांची कामं आणि त्याच्यात अजून जी काही राहिलेली कामं ती त्यांना त्या बाबतीमध्ये करायची आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा मोदी साहेबांना पाहिजे आणि मोदी साहेबांना पाठिंबा देणाऱ्या महायुतीच्या उमेदवारांना महाराष्ट्रामध्ये पाहिजे. ते आपण सगळ्यांनी करावं एवढं मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आपण सगळेजण रामनवमीच्या दिवशी देखील सकाळी सकाळी आला, तुम्हाला तर 8:30ला सांगितलेलं होतं, त्याच्यावर मला पण एक ऑकवर्ड झालं की तुम्ही 8:30ला आला, मी 9ला आलो. मी फार वेळेला महत्त्व देणारा एक कार्यकर्ता आहे, मी अजिबात वेळ इकडं तिकडं चुकून देत नाही, पण तुम्हाला भेटता आलं. आमच्या वेगवेगळ्या मान्यवरांचे पण डॉक्टर कल्पनाताई असतील, डॉक्टर अविनाशराव असतील, इतर पण आमच्या सहकाऱ्यांचे विचार मला या निमित्तानं ऐकता आले. परंतु अनगुडेजी, आपल्याला त्याकरता पाठपुरावा, भरकाटेजी आपण एकत्र काम केलेलं आहे, तुम्हाला पण त्याच्यामध्ये ते सगळं मला व्यवस्थितपणे टिपण करून द्यावं लागेल, कारण ते मला दिलं तर मी त्या अधिकाऱ्यांना सांगेल की मी आचारसंहिता संपल्यानंतर या या विषयावर मीटिंग लावणार आहे, तुम्ही तुमची तयारी करा. म्हणजे मग पुन्हा तिथनं पुढं सुरुवात नको, ते तयारी करून त्या मीटिंगला बसतील आणि आपल्याला निर्णय एक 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 झटपट त्या ठिकाणी घेता येतील. तुम्ही पण बघा की तो निर्णय घेण्याच्या बाबतीत अजित पवारचा कसा हातखंडा आहे आणि त्याचा अनुभव पण तुम्हाला येईल. आणि पुढं पण मी संपर्क ठेवीन.
उद्याच्याला लोकसभेचा खासदार निवडून गेल्यानंतर महिन्याला मी इथं आढावा बैठकीच्या निमित्तानं सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून सगळे मग ते कलेक्टर असतील, SP असतील, CO असतील, प्रोटोकॉलप्रमाणे आम्ही बोलवल्यानंतर त्यांना यावं लागतं. परंतु तिकडचाही त्रास होता कामा नये म्हणून शनिवारी वगैरे अशी मिटिंग घेतली तर कुणालाच अडचण येणार नाही. आणि मग आपल्याला अधिक गती त्या बाबतीमध्ये जे स्थानिक प्रश्न असतील ते तिथल्या तिथं निर्णय, जे जिल्ह्याचे असतील ते जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना सांगून, जे राज्याचे असतील ते राज्याला मीच, आम्ही देवेंद्रजी, मी आणि एकनाथराव तिथं, आणि जे लोकसभेचे असतील ते लोकसभेचा तुम्ही त्या बाबतीतला महायुतीचा उमेदवार निवडून दिला तर त्या उमेदवाराच्या वतीनं त्यांच्यातर्फे अशा पद्धतीनं आपण कामाचे हे करू, कामाची पद्धत ठेवू आणि त्यामध्ये निश्चितपणे माझ्या इंदापूरकरांचा फायदा झाल्याशिवाय नाही, इंदापूर भागामध्ये राहत असणाऱ्या सर्व घटकाचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, याबद्दलची खात्री मी आपल्याला देतो. आपण इथं सगळेजण उपस्थित राहिला आणि माझे दोन शब्द आपण ऐकून घेतले त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, आपले मनापासून आभार मानतो. इतर पण काही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल किंवा काही उभं करायचं म्हटलं तर तेही मला त्या ठिकाणी करता येतं. तुम्ही मला सांगा कशा पद्धतीनं करायचं. मी ते तुम्ही फारच आमच्या महिला हॉस्पिटलवर आळला तर तशा पद्धतीनं महिला हॉस्पिटल पण मी तुम्हाला इथं देऊ शकतो. मी खोटं नाही सांगत, 6.5 लाख कोटीमध्ये हे 382 कोटीचा पूल दिला, हा ते सांगायचं राहिलं. त्याच्यामध्ये काल काहीतरी ते दुसरीकडे गेले, त्यांनी घर बदललं. पण मी म्हणलं का हो, आता तुमच्याकरता मी व्यापाऱ्यांना फायदा होण्याकरता कधी कुणाचे एवढा मोठा धाडसी निर्णय घेतला नाही. नाही दादा, ते केलं तुम्ही बरोबर आहे, त्यांचा फायदा आमचा होणारच आहे, पण दादा माझं दुखणं वेगळं आहे. आता मी तुम्हाला हे सगळं द्यायला जातोय, यावेळेस तुम्ही इकडे तिकडे कुठं जाऊ नका, तुम्ही तुमच्याच ठिकाणी राहा, पण आम्हाला आशीर्वाद द्या, आम्हाला पाठिंबा द्या. आमचं कुठं चुकेल तर सांगा की आजी तिथं जरा हे चुकतंय, लगेच दुरुस्त केलं जाईल. ते मला पटलं पाहिजे की तुम्ही म्हणताय चुकतंय ते खरोखरीच चुकतंय तर दुरुस्त करायची माझी तयारी असते. मी फार जरी माझा सगळीकडे एक बाऊ झाला आहे, फार कडक आहे, कोणाचं ऐकत नाही, अमकं आहे तमकं आहे, तसं काही नाही. मी जर असं कोणाचं ऐकत नसतो तर सात सात वेळाला बारामतीकरांनी निवडून दिलं नसतं. त्याच्यामुळं शेवटी आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून माणसातच राहावं लागतं, कामं करावी लागतात, प्रश्न सोडवावे लागतात, विकास करावा लागतो, लोकांच्या मध्ये एक भावनिक नातं, अतूट नातं निर्माण करावं लागतं, तर लोक तुमच्या पाठीशी उभे राहतात. तशा पद्धतीनं मी तुम्हाला पण मदत करीन याबद्दलची ग्वाही देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद दादा. मैदानाच्या धाव.
मध्ये आज आपल्याला maharashtra चे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी वेळात वेळ काढून मार्गदर्शन केले व आपल्या सर्व समस्या ऐकून घेतल्या व त्यातून मार्ग काढण्याचे आश्वासन दिले, त्याबद्दल.